राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आल्यानंतर त्यांनी मुंबई महापालिका निवडणुकीसाठी एल्गार पुकारलाय. त्यानंतर आता विरोधकांकडून आनंद व्यक्त केला जातोय. भावकी एक झाली याचा आनंद असल्याचं शरद पवार गटाचे प्रदेशाध्यक्ष Jayant Patil यांनी म्हटलंय. त्यावरून Uddhav Thackeray यांनी देखील एक वक्तव्य केलंय. भावकी एक झाली आहे, आता गावकी एक होईल, असं देखील Uddhav Thackeray म्हणाले.
मागचं पोस्टर बघून मला मनापासून आनंद होतोय. त्या दोघांनी बघितलं की नाही मला माहीत नाही, पण हे मागचं पोस्टर बघून मला आनंद होतोय की भावकी एक झाली. मी कालपासून मुंबईतल्या अनेक प्रभागामध्ये फिरलो. लोकांना प्रचंड आनंद आणि उत्साह आहे की उद्धवजी आणि राजजी एकत्रित आले याचा. मुंबईकरांना एवढा आनंद यापूर्वी कधी झालेला नसेल, एवढा मोठा आनंद, प्रचंड आनंद या दोघांना एकत्रित बघण्यास आज मुंबईकरांना झाला.
काय योगायोग आहे की त्यावेळेला मी इथे समोर बसलो होतो, आज आमच्या खांद्यावरती धुरा आलेली आहे. आज सगळ्यांना कळलं असेल की ठाकरे बंधू एकत्र का आले. आणि जयंतराव, भावकी एक झालेली आहे, आता गावकी पण एक होते.